नमस्कार, DSD मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत dada kondke यांचा 1982 साली प्रदर्शित झालेला विनोदी चित्रपट aali angavr. याची निर्मिती, दिग्दर्शन आणि गीतलेखन dada kondke यांनी केले होते. कथा, पटकथा, संवाद राजेश मुजुमदार यांचे होते. संगीतकार होते राम लक्ष्मण. या चित्रपटात दादांच्या बरोबर उषा चव्हाण, शरद तळवलकर, रत्नमाला, वसंत शिंदे, गणपत पाटील, दीनानाथ टाकळकर, सुलोचनाबाई काळे, भगवान यांनी काम केलं होतं. महेंद्र कपूर आणि उषा मंगेशकर यांनी गायलेल्या गीतांनी धमाल उडवली होती. गेली कुठं गावणा, बोलल्या बिगर रावणा, बुजली या कानाची भोक, जरा खाजवा की, बुगडी शोभेल डोकं किंवा वेळ आली बाका तिथं देव करी काय हो, अडला नारायण धरी गाढवाचे पाय हो किंवा अगं राणी भरल्यात दोन्ही माठ गळतंय पाणी या गाण्यांना आजही पसंत केलं जातं. aali angavr हा चित्रपट दामू अण्णा मालवणकर यांनी मुख्य भूमिका केलेल्या आणि भालजी पेंढारकर यांच्या येरे माझ्या मागल्या या चित्रपटाचा रिमेक आहे. एक संस्थानिक ज्याला वारस हवा होता, वारसाचा शोध सुरू होतो. यावेळी एक धोबी सापडतो. यावेळी दादांनी एक धोबी म्हणून भूमिका केली. हा धोबी कसा वारसदार बनतो, पण हे करताना त्याला कसे अडथळे येतात याचं रंजक चित्रण या चित्रपटात केलं आहे. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तर तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर.